राज्यात सुरू केलेल्या विविध शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आलाय. सामान्य जनतेला दिलेला शब्द प्रत्यक्ष अंमलात आणून लोककल्याणकारी राज्याच्या उभारणीत बहुमूल्य योगदान देईल असा विश्वास कैलास पाटील यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादी छत्रपती संभाजीनगरतर्फे आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र प्रदेश कार्यालयातून एक पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन 9861717171 ही हेल्पलाईन चालू केलेली आणि ती हेल्पलाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि इतर ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या योजनाच्या संदर्भामध्ये महिला असतील, तरुण असेल, युवक असतील, नागरिक असतील, यांना ज्या अडचणी येतील त्या अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी, त्या अडचणीवरती मात करण्यासाठी हेल्पलाईन चालू केलेली आहे.
साले को फोन कर. तुम्हारे से लगाओ बात.
आणि कोणत्याही प्रकारची अडचण जर आली तर प्रत्येक नागरिकाने या हेल्पलाईनवरती कॉल केल्यास त्याला त्याचं निराकरण केलं जाईल, अशा प्रकारची हेल्पलाईन महाराष्ट्र लेवलला चालू केलेली आहे. आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक तालुका आणि प्रत्येक सर्कलच्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यावरती जबाबदारी देऊन या योजनेची प्रखर अंमलबजावणी कशी होईल, याच्यातून अडचणी दूर कशा होतील अशा प्रकारचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते करतील अशा प्रकारचा विश्वास.
आतापर्यंत किती महिलांना लाभ भेटलेला आहे?
आत्तापर्यंत 2,77,896 महिलांना या योजनेचा लाभ भेटला आणि त्यांच्या खात्यावरती 3,000 रुपये 2 महिन्याचे हे जमा झाले. आणि अजून जे काही प्रलंबित प्रकरणं आहे, जवळपास 2.5 लाख प्रकरणं आहे, त्या प्रकरणाचा जवळपास एवढ्या महिन्यामध्ये त्याचा निश्चितपणे निपटारा होईल आणि त्याच्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा जिल्ह्यातील कार्यकर्ते प्रयत्न करतील.